ठाणे टोलनाक्यावर अडकलेली वाहनं मनसे अध्यक्ष राज ठाकरेंनी अखेर सोडली आहेत. महत्त्वाची बातमी, नाशिक दौरा आटोपून raj thackeray मुंबईच्या दिशेने येत असताना ठाणे टोलनाक्यावर त्यांना मोठ्या संख्येनं गाड्या रांगेत ट्रॅफिकमध्ये अडकलेल्या दिसल्या. यामुळे लोकांची होत असलेली गैरसोय बघून स्वतः raj thackeray टोलनाक्यावर गेले. त्यांनी अडकलेल्या गाड्यांना रस्ता करून दिला. यावेळी खास ठाकरे शैलीत टोलनाका कर्मचाऱ्यांना त्यांनी सज्जड दम दिलाय. त्यानंतर काही क्षणात इथली वाहतूक कोंडी सुटली. नाशिकहून मुंबईला येताना ठाणे टोलनाक्यावर रांगा लागल्या होत्या. राज यांनी स्वतः उतरून गाड्यांना वाट करून दिल्याचं पाहायला मिळालं. अधिक माहिती जाणून घेणार आहोत आमचे प्रतिनिधी मनोज कुलकर्णी सध्या आपल्या संपर्कात आहेत. मनोज, काय अधिक तपशील?
raj thackeray हे नाशिक दौऱ्यावर होते आणि आज नाशिक दौरा करून ते मुंबईत परतत असताना ठाण्यातला जो टोल नाका आहे त्या ठिकाणी नेहमीप्रमाणे त्यांना याही वेळेस गर्दीचा सामना करावा लागला. टोल नाक्यावर वाहनांच्या प्रचंड लांबच लांब रांगा लागल्या होत्या. तासन तास यामध्ये वेळ जातो, परंतु टोल नाक्यावर टोल नाका पैसे वसूल केल्याशिवाय वाहनांना सोडण्यात येत नाही आणि त्याच त्याच्यामध्ये raj thackeray हे सुद्धा अडकले होते. त्यांनी ते बघितलं आणि ते थेट टोल नाक्याचे जे कर्मचारी, जो टोल नाक्याचा जो बूथ आहे तिथे आले आणि त्यांनी अक्षरशः राग व्यक्त केला आणि या सर्व वाहनांना सोडण्याचं, तात्काळ सोडण्याचं सांगितलेलं आहे. त्याचबरोबर त्यांचे वरिष्ठ जे आहेत त्यांच्याशी सुद्धा त्यांनी बातचीत केलेली आहे आणि यापुढे अशा प्रकारचा वेळ वाहनधारकांना लागला नाही पाहिजे अशा प्रकारची तंबी सुद्धा दिलेली आहे आणि त्यांनी नंतर सर्व गाड्यांना लवकरात लवकर सोडण्याचं सांगितलं आणि त्याच वेळी मग गाड्या सुद्धा लवकर सुटल्या आणि ही गर्दी कमी झालेली आहे. परंतु गेल्या वेळी सुद्धा नाशिकवरून येताना मुंबई पुणे एक्सप्रेस वेवरचा जो टोल नाका आहे तिथे सुद्धा अशाच प्रकारची गर्दी होत होती, तेव्हा सुद्धा त्यांनी येऊन गाड्या सोडल्या होत्या. तशाच प्रकारचं यावेळेस आनंदनगर टोल नाका जो आहे त्या ठिकाणी सुद्धा त्यांनी अशाच प्रकारे वाहनांना सुद्धा सोडलेले आहे. वाहनधारकांनी मात्र या गर्दीतून लवकर सुटका झाल्याचा निश्वास सोडलेला आहे.
धन्यवाद मनोज, आपण दिलेल्या सविस्तर माहितीसाठी.